नमस्कार मैत्रिणींनो, dikshabhumi singing channel करणं तुमचं सर्वांचं स्वागत असो. आणि आजचा व्हिडिओ बनवायचा विषय म्हणजे बघा, निसर्ग राजानं कृपा केलेली आहे आपल्यावर बरं का. शेतकरी बंधूनो बहिणीनो, निसर्ग राजानं त्यांचं काम चांगलं केलेलं आहे. तर आता आपण आपलं काम करायचं आहे, आपण कमी नाही पडलं पाहिजे. खुरपणं, गवत काढणं किंवा औषध मारणं इथं आपण कमी नाही पडलं पाहिजे, तरच आपली झोळी भरणार आहे बरं. आणि ज्या वेळेला पाऊस लवकर येत नसल त्यावेळेला आम्ही किती विनंती करतो मेघराजाला. सगळ्या माता बहिणी सगळं पारंपरिक गीतातून ओवीतून आम्ही मेघराजाला कशी विनंती करीत असतो, तर ही पारंपरिक ओवीमधून सांगते. पडा पडावा मेघन राजा, असं पडून बरव केलं. नंदी तासाला नंदी तासाला पाणी बाई पेल, तासाला पाणी व पेल, पाणी पेल. पडा पडा ना मेघव राजा, एवढं आबाळ उठवाईल. बाळ कुणब्याच बाळ कुणब्याच बाई नटईल, कुणब्याच नटवईल नटईल. आणि हे का बहिणीनो, मला मणक्याचा त्रास असल्यामुळं माझं काम असं चालतंय बरं का. काय हरकत नाही, दुसऱ्या मावशा जास्त करत असलेल्या माझं कमी होईल, पण निसर्ग राजानं आपल्यावर कृपा केल्यामुळं आपण थोडा त्रास बी झाला तर आपण थोडं शेतात काम केलं पाहिजे. सोयाबीनमधलं गवत काढायलेले आहे मी. आणि अजून <clears throat> असं म्हणायचं होतं, असं आबाळ उठवाईल जशी दातवनाची वचिटी, जिमनी नेसल्या जिमनी नेसल्या जशी हिरवी नाटी, नेसल्या हिरवी वनाटी हिरवी नाटी. आला आला ना मेघावा राजा, नका करून गाजा गवाजा. ही धरतरी माताबाई बोल, आला प्राणन पती व माझा पती माझा.